नमस्कार, मी आपला जनसेवक गणेश कवडे. आज पारगाव घुमरा माझ्या गावी इथं आलो आहे. हे आमच्या गावातले तात्यासाहेब घुमरे शेतकरी, प्रगत शेतकरी म्हणून ते आतापर्यंत त्यांनी काम केलं. कुठल्याही सामाजिक कार्यात असतील, कशात असतील, पारगाव घुमरामध्ये सगळ्यात पुढं आग्रही भूमिका ठेवणारे हे एक आमचं एक नेतृत्व किंवा आमचं एक म्हणजे काम करणारं, एक सामाजिक काम करणारं, आमचं एक सामाजिक सलोखा टिकवणारं एक आमचं असं एक व्यक्तिमत्व होतं, जे तात्यासाहेब घुमरे, ज्यांना इथं पारगाव घुमरामध्ये तीन एकर जमीन आहे आणि या तीन एकर जमिनीमध्ये त्यांचा उदरनिर्वाह चालतो. हे तीन भावाचं शेतकऱ्यांचं कुटुंब आहे. त्यांची परिस्थिती अतिशय हलाखीची असून त्यांनी हलाखीच्या परिस्थितीतून मुलांना शिक्षण देण्याचं आतापर्यंत काम केलं, हे केलं. पण नैसर्गिक घटना जी शेतकऱ्यांना तुम्ही नाव ठेवण्याचं काम करताय, जो सिटीतला समाज असेल, कांद्याचे भाव वाढले किंवा बटाट्याचे भाव वाढले, टमाट्याचे भाव वाढले, तर जी दुधाचे भाव वाढले, त्याच्यावर तुम्ही जी टीका आतापर्यंत पत्रकार असेल, एक विचार मंथन किंवा विचार वैचारिक ह्याच्यातून पत्रकार बंधू किंवा अजून अनेक प्रकारचे एक वैचारिक लोक आहेत, ते मांडणी करतात की याचे भाव कसे राहिले पाहिजेत, त्याचे भाव कसे राहिले, पण शेतकऱ्याची व्यथा काय आहे हे सांगण्यासाठी मी इथं आज आलेलो आहे. आणि या सरकारी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे किती परिस्थिती भयानक एखाद्या कुटुंबावर येते हे सांगण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ लाईव्ह करीत आहे. मित्रांनो, हे तात्यासाहेब घुमरे एक महिन्यापूर्वी त्यांच्या शेतामध्ये मोटर चालू करण्यासाठी गेले. मोटर चालू करण्यासाठी गेले असता त्यांना तिथे परुड नावाचा जो एक साप आहे, विषारी साप आहे, तो चावला. परुड चावल्यानंतर त्यांना तात्काळ ह्या मुलांनी आणि आमच्या गावातील काही दहावीस तरुणांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये पाटोदा येथे ऍडमिट केलं. पाटोदा येथे ऍडमिट केल्यानंतर त्या डॉक्टरची परिस्थिती, त्या डॉक्टरला ह्यांनी ज्यावेळेस सांगितलं की यांना हे असं असं झालंय, तर त्या डॉक्टरनी हलगर्जीपणा एवढा दाखवला. तिथल्या कोण होते काय होते मला माहित नाही किंवा त्यांचं नावही त्या डॉक्टरचं माहित नाही, ती माहिती घेऊ आपण. तर त्यांनी एवढा हलगर्जीपणा दाखवला की त्यांनी सांगितलं एखादा बोराटीचा काटा मोडला असेल, ह्यांना कुठंच कशा प्रकारची खूण नाही. खरं तर तिथंच लगेच त्यांची टेस्ट करणं महत्वाचं होतं आणि जर ती टेस्ट त्यांच्या रक्ताची किंवा याची टेस्ट केली असती तर लगेच लक्षात कोणता साप यांना चावलाय तो त्या डॉक्टरच्याही लक्षात आला असता आणि पुढे ट्रीटमेंट दिली गेली असती. परंतु त्यांनी म्हणले नाही, यांना डिस्चार्ज घेतला तरी चालतोय, यांना इथं ठेवायची गरज नाही. पाच घंटे त्यांनी ऍडमिट करून फक्त मलमपट्टी केली आणि दोन घंटेच फक्त मलमपट्टी केली.
नाही, दोन घंटेच केली. परत त्यांनाच उचमायला लागलं, फिरायला लागलं, उलटी व्हायला लागली, म्हणून आपण त्यांच्याकडून रेफर लेटर घेऊन आपण.
हा, मग यांनी ह्या मित्रांनी म्हणजे आमच्या बंधूने याने त्यांच्याकडून रेफर घेतलं आणि बीडला जायचं म्हणून ठरवलं. तर बीडला ज्यावेळेस ग्रामीण रुग्णालयामध्ये गेले, एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय जे आज बीड बीडसाठी काम करतंय, काही दिवसापूर्वी तुम्ही पाहिलेही, खासदारांनीही तिथं चक्कर मारून त्या ग्रामीण रुग्णालयाच्या अवस्था आहेत त्या पाहिल्या होत्या. मित्रांनो, ते ग्रामीण रुग्णालय म्हणजे कुठल्याही पेशंटसाठी गेलं तर ते देवालय असतं. तिथले डॉक्टर म्हणजे त्या रुग्णांसाठी देव असतात. परंतु तिथल्याही डॉक्टरनी यांच्या बाबतीत एवढा मोठा हलगर्जीपणा केला. ज्यावेळेस या मित्र म्हणजे आमच्या बंधूने तिथं नेऊन त्यांना ऍडमिट केलं, तुला डॉक्टरनी काय उत्तर दिलं तिथं?
बीडमध्ये का काहीच नाही म्हणले, रिॲक्शन काय आल्याच्या नंतर सांगा म्हणले.
हा, बेडमध्ये
पण ती आणि पाय सुजला होता, अंग दुखायचं आणि बेशुद्ध होते.
म्हणजे ह्यांची blood test blood blood test करा किंवा काय हा
आम्ही म्हणलोत ना, ती तर आम्हाला काय म्हणले ना ब्लड टेस्ट काय करायचे. आम्ही त्यांना विचारलं, आम्हाला माहित नव्हतं काही.
हा हम्म
त्यांना विचारलं ब्लड टेस्ट काय असतात काय ह्याच्यात, ते डायरेक्ट म्हणले काय नाही ब्लड टेस्ट काय नसतात म्हणले, मार्किंग केली काही तर म्हणले पडद्यात, म्हणलं केली म्हणलं रेफर मध्ये लिहिलेलं असेल ना म्हणलं पडद्याच्या काय लिहिलेलं काय आम्हाला एवढं माहिती नाही म्हणलं.
हा हा तर या याने आमच्या बंधूने ज्यावेळेस तिथं रेफर केल्यानंतर, तिथं ऍडमिट केल्यानंतर त्यांना तिथं ते ब्लड टेस्ट करणं महत्वाचा विषय होता. यांनी डॉक्टरला सांगितलं की यांचं ब्लड टेस्ट करा, यांना त्रास होतोय. तर त्यांनी सांगितलं काही ब्लड टेस्ट करायची गरज नाही. त्यांनी दोन दिवस तिथं पेशंट ऍडमिट ठेवलं. किती दिवस? चोवीस तास त्यांनी त्यांच्या निगराणीखाली ठेवलं. परंतु त्याच्या जर योग्य वेळी तिथं टेस्ट घेतल्या असत्या किंवा त्यांचं ब्लड टेस्ट केलं असतं तर योग्य वेळी त्यांना कुठलं निधन, त्याला उपचार कोणता द्यायचा आहे हे लक्षात आलं असतं. पण त्या डॉक्टरनी ते न करता त्यांच्या हलगर्जीपणामुळं त्यांनी चोवीस तास तिथं पेशंट ठेवून ते सोडून दिलं आणि डिस्चार्ज दिला.
जनरललाच ठेवलं होतं परत.
जनरलला पेशंट ठेवलं आणि जनरलवरून पुन्हा डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज दिल्यानंतर ज्यावेळेस दोन दिवस घरी आल्यानंतर लगेच घरी आल्यानंतर यांची परिस्थिती काय झाली पुन्हा?
घरी आले की गाडीतून उतरलो कीच उलटी झाली आणि
लय त्रास.
घरी आल्यानंतर लगेच त्यांना उलट्या व्हायला चालू झालं.
अंग
मग तिथून पुढे त्यांचे बंधू जे असतील, नानासाहेब घुमरे असतील, काकासाहेब घुमरे असतील किंवा आमचे गावकरीतले मदन पाटील असतील, यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला की यांना कुठल्या तरी प्रायव्हेट याला ऍडमिट करा. म्हणून या गावकऱ्यांच्या सल्ल्यानुसार यांनी जामखेडमध्ये जाऊन कोणत्या हॉस्पिटलला ऍडमिट केलं?
शिलादी
शिलादीपला यांनी जामखेड येथे ऍडमिट केलं. तर त्या शिलादीपच्या डॉक्टरनी यांना एक उत्तर दिलं की तुम्ही काय सांगितलं तुम्हाला डॉक्टरनी?
वेळ निघून गेला ना,
त्यांनी आधी उपचार केले आणि टेस्ट केल्या.
हा
टेस्ट पंधरा मिनिटाच्या आत त्यांनी टेस्ट आपल्याला दिल्या.
हा
ते म्हणले सिरियस पेशंट आहे म्हणले, तुम्हाला पुढे न्यावं लागलं, वेळ निघून गेले.
वेळ निघून गेला.
त्यांची जर युरिन व्यवस्थित झाली तर आपण ठेवू इथं.
म्हणजे
त्यांनी बरेच मेडिसिन ते दिल्या त्यांना, पण युरिन काय झाली नाही त्यांची. पंचवीस एम एल
म्हणजे ह्यांच्या सांगण्यावरून त्या डॉक्टरनी तिथं सांगितलं प्रायव्हेटला की यांना वेळ खूप झालाय. म्हणजे या शासकीय दवाखान्यामध्ये त्यांनी योग्य ट्रीटमेंट न दिल्यामुळं ह्यांचा वेळ निघून गेला. आमचं पेशंट तिथं त्यावेळेस चोवीस तासाच्या निगराणीत ठेवून सुद्धा त्यांना काही कुठला उपचार त्यांनी त्याच्यावर केला नाही.
त्याच्यामुळे त्यांना वेळ निघून गेल्यानंतर ते चोवीस तास आणि घरी आलेले पाच तास आणि जामखेडला न्यायला तिथले तीन तास, म्हणजे असा जवळजवळ जो कालावधी आहे पस्तीस तास उलटून गेले. पस्तीस तास उलटल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये ते पूर्ण विष भिनलं आणि ते विष भिनल्यानंतर त्यांनी त्या डॉक्टरने त्यांना सल्ला दिला की तुम्ही आता यांना पुण्याला हलवा. तर हे गोरगरिबी मोलमजुरी करून खाणारे माणसं, यांच्याकडे कसल्याही प्रकारचा पैसा नाही. त्यांनी तिथून पाहुण्या रावळ्याला फोन करून कसे तरी पैशाची ऍडजस्टमेंट करून त्यांना पुण्याला नेलं आणि पुण्याला कोणत्या हॉस्पिटलला ऍडमिट केलं?
वायसीएम.
वाय एस एम हॉस्पिटलला, या मोठ्या हॉस्पिटलला ऍडमिट केल्यानंतर कंप्लीट एक महिना पेशंट, किती महिने तिथं तुम्ही थांबला, किती दिवस थांबला?
बत्तीस दिवस.
बत्तीस दिवस तिथं पेशंटला ऍडमिट केलं आणि ते तिथलं मेडिसिन खर्च असेल किंवा तिथलं हे असं न झेपणारा ह्या कुटुंबाला खर्च, परंतु ह्या गावकऱ्यांच्या वतीने वर्गण्या गोळा करून तिथं त्यांना पैसे पाठवले गेले आणि त्या पैशातून त्यांनी तिथं उपचार केला. आणि आज त्यांना घरी आल्यानंतर हा जो गडी आहे, जर आमच्या गावात जर आल्यानंतर पाहिलं, सगळ्यात धष्टपुष्ट आणि ताकदबाज गडी जो होता, एक क्विंटलचं पोतं घेऊन एक किलोमीटर चालण्याची ज्याच्यात क्षमता होती, त्या गड्याची परिस्थिती आज आली अशी झालेली आहे. बीएडला बी कोणत्या ह्याला तू लागला होता?
बीएडला नंबर लागला होता.
बी.